सम नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय. बांधवांनो, राज्यामध्ये भाग बदलत पावसाचं जे जोर चालू आहे तो आता कुठेतरी मागील दोन दिवसापासून आपण विश्रांतीच्या काळामध्ये पाहतोय. पण नागपूरसारख्या ठिकाणी, पण अमरावतीसारख्या ठिकाणी, अकोल्यासारख्या ठिकाणी गरमीची लेवल वाढून पावसाच्या सरी संध्याकाळच्या वेळेला पडतायत आणि त्याचा अंदाज देखील आपण मागच्या लाईव्हमध्ये दिला आहे आणि आपल्या टी एच एफ एस वेदरवर देखील ऑलरेडी दिलेला आहे. तर आता सात ऑगस्टची कंडिशन कशा प्रकारे असणार आहे? मागील दोन दिवसापासून सतत माझ्यामध्ये पावसाची जी कपात होत चाललेली आहे ती कुठेतरी आपण कमी झालेली पाहतोय. शेतकऱ्यांना फवारणीसारखं नियोजन, आणखी कुठल्याही कामाचं नियोजन होतंय. जालन्यामध्ये बऱ्याच ठिकाणी आता कुठेतरी वापसा वगैरे व्हायला लागल्यात. बीड असेल, अहमदनगर परिसर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, धुळे नंदुरबारला देखील वातावरणाचा ह्या मोकळीकेचा बऱ्यापैकी फायदा देखील झालेला आहे. आता सात सप्टेंबरला रात जे वातावरणाची जी उघडीप आपण दिली होती ती आता कुठेतरी कमी होताना आपण पाहणार आहोत. कोणत्या भागामध्ये ती कमी होणार आहे याचा देखील रिपोर्ट आपण आज बघूयात. तर जो चंद्रपूर जिल्हा आहे, नागपूर आहे, अकोला सॉरी अकोला देखील आहे, अमरावती आहे, परत गडचिरोली, चंद्रपूर जो भंडारा, यवतमाळ जो परिसर आहे, नांदेड पट्ट्यामध्ये सुद्धा आता उद्यापासून सात तारखेला दुपारनंतर वातावरण बिघडणार आहे. यामध्ये जी लेअर बनणार आहे म्हणजे जे झडीसारखं ढगाळ वातावरण आहे ते महाराष्ट्राला पुन्हा एकदा सात तारखेनंतर आठ तारखेला देखील पाहायला मिळेल. पूर्व विदर्भात मात्र उद्यापासून दुपारनंतर सुरुवात करतोय. संध्याकाळच्या वेळेला कोणत्याही क्षणी चंद्रपूर, नागपूर भागामध्ये जोर देखील वाढणार आहे. तर आठ तारीख काय सांगणार आहे, आठ तारखेबद्दल देखील आपण बोलूयात. आठ तारखेला वातावरणामध्ये ढगाळ परिस्थिती निर्माण होईल, पण या काळामध्ये सातला आणि आठला सुद्धा उघडीप काही जिल्ह्यांना मिळणार आहे, त्या बाबतीत देखील आपण बोलणारच आहोतच. पण आठ तारखेला धुळे, नंदुरबार, नाशिक, पुणे, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगरला एक गोंगारल्यासारखं वातावरण तयार होईल. पावसाची शक्यता आठ तारखेला कमी आहे, मात्र नागपूरसारख्या ठिकाणी, चंद्रपूरसारख्या ठिकाणी एक झडीसारखं स्वरूप होईल. त्यामध्ये नांदेडचा नंबर आहे, अकोल्याचा पण आहे, यवतमाळ आहे, वाशिम आहे, हिंगोली आहे, अशा परिसराचा समावेश होतोय. पुणे परिसर, अहमदनगर परिसरात, नाशिक पट्ट्यामध्ये देखील ढगाळ वातावरण देखील या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तर उद्या सात तारखेला सकाळपासून सूर्यदर्शन आणि ढगाळ वातावरणामध्ये बुरबुर सटकारे वगैरे येणं हे जळगावमध्येही काही ठिकाणी घडतील. अकोला, अमरावतीमध्ये सुद्धा काही ठिकाणी घडतील, छत्रपती संभाजीनगरला तर घडतीलच, पण हिंगोली, नांदेड पट्ट्यामध्ये, अहमदनगर पट्ट्यामध्ये देखील सकाळून गोंगारण आणि अशा प्रकारचं वातावरण देखील पाहायला मिळेल. दुपारनंतर परिस्थिती थोडी खराब होणार आहे. ती फार खराब होणारे भाग जे आहेत, नगर जिल्ह्याचा दक्षिणेकडील भाग, बीड जिल्ह्यामध्ये देखील काही ठिकाणी भाग बदलत पाऊस उद्या दुपारनंतर सुरू होईल. सोलापूरमध्ये बऱ्याच ठिकाणी, धाराशिवमध्ये बऱ्याच ठिकाणी, छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील बऱ्याच ठिकाणी, लातूर मात्र उत्तरेकडील जो भाग आहे परभणी वगैरे ह्याच भागामध्ये ही कंडिशन पाहायला मिळेल. त्याचबरोबर चंद्रपूर आणि वर्ध्यामध्ये जोर वाढणार आहे. यवतमाळच्या पूर्व भागामध्ये देखील उद्या दुपारनंतर जोर वाढेल. भाग बदलत कंडिशन आहे. भाग सोडलेल्या भागांना मात्र खूप फायदा याच्यामध्ये होणार आहे, कारण की ही कंडिशन जास्त लागोपाठ लागोपाठ नाही, फक्त दोन दिवसाचा प्रश्न आहे, तो म्हणजे आठचा आणि नऊचा. संध्याकाळी वातावरण हे सात तारखेला नंतर होईल. ठीक आहे.
नागपूर, चंद्रपूर, गोंदिया ही प्रभाव झाल्याच्या नंतर गुरुवार आणि शुक्रवार महाराष्ट्रामध्ये झाकाळल्यासारखं आभाळ येईल. जास्त काही मोठा पाऊस नाही याच्यामध्ये, म्हणजे जळगाव असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, लातूर, बीड असेल, लातूर परिसर असेल, अहमदनगर परिसर असेल, या सगळ्या तालुक्यांना वातावरणाचा जास्त काही मोठा पर परिणाम होणार नाही. परळी वैजनाथ, परभणी, हिंगोलीला सुद्धा फारसा परिणाम होणार नाही, पण ढगाळल्यासारखं वातावरण यामध्ये राहील. कामाची संधी आठ तारखेला सुद्धा जालन्यामध्ये मिळू शकते, सोलापूरला मिळू शकते, त्याचबरोबर या छत्रपती संभाजीनगर जसं मी मोकळीक सांगितलं या भागांना मिळू शकते. पण नऊ तारीख थोडी घाण घालणार आहे, देखील मी मागच्या वेळेस बोललेलो आहे. तर ही तारीख सहसा ऊन आणि पावसाचा खेळ करणार आहे. त्याच्यामध्ये सहसा जळगावचा जिल्हा, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचा कन्नड वगैरे जी साईड येते, सिल्लोड वगैरे या भागामध्ये, जाफराबाद, भोकरदन परिसरातसुद्धा या नऊ तारखेला मोठ्या थेंबाचा पावसाची शक्यता आहे, पण तो भाग बदलत आहे, गावं मात्र सोडणार सुद्धा आहे. त्यानंतर हिंगोली, वाशिम परिसरात, रिसोड परिसरात देखील, मेहकर परिसरात देखील या नऊ तारखेला शुक्रवारी वातावरण बिघडू शकतं. त्यानंतर जे काही नांदेडच्या वरले भाग आहेत म्हणजे प-, पालम परिसर, त्यानंतर येतोय परभणी, मानवत, सेलू हे जे भाग येत आहेत, मंठा वगैरे, यामध्ये सुद्धा नऊ तारखेला भाग बदलत सटकारे मागे सटकारे येऊ शकतात आणि सोलापूरची देखील कंडिशन त्याच पद्धतीने आहे. अन्यथा शुक्रवारानंतर वातावरण मोकळं व्हायला सुरुवात होईल. दहा तारखेनंतर मोकळे मिळणार आहे, ते आपण ऑलरेडी या व्हिडिओमध्ये सुद्धा बोललेलं आहे. मगाशी आपल्या तोडकर Havaman Andaj चॅनलवरती लाईव्ह थोडा अडखळा होता, त्यामुळे हे T H F S weather आपण शॉर्टकट व्हिडिओसाठी केलेलं आहे. या चॅनलवरती देखील सपोर्ट करा. ज्या तोडकर Havaman Andaj चॅनलवरती शेतकऱ्यांना लाईव्ह पाहण्याचा कंटाळा येतोय त्या ह्या चॅनलवरती थोडक्यात माहितीसाठी ऐकले चला. चॅनल सबस्क्राईब देखील करा, मात्र शेतकऱ्यांना शेअर देखील करा. लाईक तर तुम्ही करताच. धन्यवाद तुमच्या सगळ्यांचे. जय शिवराय. धन्यवाद मित्रांनो.